जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? मस्त आहे. नेचर व्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज गणपती उठणार आहेत आणि गणपती आज निरोप घेणार आहेत. तर इथे गल्लीमध्ये आमच्या गणपती बसलेला होता. पाच वर्ष पूर्ण झाले गणपतीला आणि हा शेवटचा वर्ष आहे आणि खूप आनंदात गणपती इथे नाचत गाचत दहा दिवस कसे निघून गेले तेच समजलं नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे शेवटच्या दिवशी महाप्रसाद बनवत आहेत. तर इथे गल्लीतल्या सर्व महिला किंवा मुलं वगैरे सर्वजण मिळून इथे हा महाप्रसाद गणपतीचा बनवत आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे सर्वजण मिळून इथे महाप्रसाद बनवायची तयारीत आहेत आणि इथे चुलीवर हा महाप्रसाद बनवत आहोत. यासाठी सर्व काही भाजी भाजीची भाजी टोमॅटो, बटाटा वगैरे, गाजर, तुम्ही पाहू शकता इथे भरपूर सारा असा कांदा घातलेला आहे. त्याच्यानंतर इथे हिरव्या मिरच्या अशा मधी कट करून घातलेल्या आहेत, तेजपान घातलेलं आहे. आता मस्तपैकी आपल्याला असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर माझी तब्येत थोडी बरोबर नव्हती आठ एक दिवसापासून, त्याच्यामुळे माझा थोडासा आवाज स्पष्ट थोडासा वेगळा येत आहे, म्हणून समजून घ्या. तर इथे महाप्रसादचा व्हिडिओ मी तीन वर्ष अगोदर टाकलेला होता आणि खूप छान त्याला व्ह्यूज आलेले आहेत. तर आता हा शेवटचा वर्ष आहे. गणपती आमच्या गल्लीमधला पाच वर्ष पूर्ण झाले. तर सर्वजण मिळून महाप्रसाद बनवत आहेत, तुम्ही पाहू शकता. तर इथे आता महाप्रसाद बनवायचा आहे आणि तर आज गणपती जाणार आहेत आणि सर्वांना खूप असे वाईटही वाटते आणि म्हणजे वाईट वाटायचं कारणच नाही. आनंदात जसं आपण गणपती बसवतो त्याचप्रमाणे गणपती आपण आनंदात विसर्जन करायला पाहिजे. तर सर्वजण आहेत, पाहू शकता तुम्ही गल्लीतले मदतीला. आणि चुलीवरचा हा महाप्रसाद खूपच भारी, खूपच टेस्टी लागतो खायला. तर शेंगदाणे घातलेले आहेत.
तर ह्या महाप्रसादाला असं काही सर्व काही अंदाजाने नाही आहे, जसं सगळे म्हणजे पैसे काढून सगळं हे सामान वगैरे आणलेलं आहे, किराणा वगैरे, तांदूळ, इथे सर्व काही जे जे लागतं महाप्रसादला ते. तर आता तुम्ही पाहू शकता इथे गाजर आणि ते घातलेलं आहे. तर इथे वाटाणे पण आहेत आणि खूप टेस्टी होणार आहे आपला महाप्रसाद. मैत्रिणींनो, थोडा आवाज माझा थोडा हे येईल त्याच्यामुळे समजून घ्या. आता इथे सर्व हे मिक्स करून घेऊया आपण. इथे घेवडा आहे, गाजर. तर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. महाप्रसाद करायला थोडा वेळच लागतो, तरी अर्धा पाऊण तास लागणारच आहे. पाहू शकता तुम्ही इथे. तर मी खूप दिवसापासून व्हिडिओ टाकलेला नव्हता, कमीत कमी दहा दिवसाच्या वर होऊन गेलेले आहेत, कारण तब्येतच बरोबर नव्हती माझी. इथने थोडे तेल घातलेलं आहे, कारण थोडं कमी वाटलं म्हणून तेल घातले. इथे आमच्या गल्लीमध्येच आहे. इथे आलं लसणाची पेस्ट घातली. सर्व मिळून बनवला तर खूपच छान लागतो महाप्रसाद. तर इथे आपले हे जे कांदा वगैरे सर्व परतत आहोत. आता इथे हिरवे वाटाणे भिजत घातलेले होते ते आहेत, ते पण आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मुलं छान बनवतात मस्त भात, महाप्रसाद खूप छान लागतो. मागच्या वर्षीचा पण खूप छान झालेला होता. तेलामध्ये सर्व परतून घेत आहेत.
आता इथे मसाले घालायचे आहेत. तर बघा, हा घरचा काळा मसाला आहे. काळा मसाला घातल्यानंतर इथे गरम मसाला आहे आणि जो किराणा आणलेला आहे त्यात तीन चार प्रकारच्या पुड्या आहेत, म्हणजे जो मसाला भेटतो तो. इथे हा पुडीमधला गरम मसाला, काळा मसाला आहे. हा खिचडी मसाला पण म्हणतात त्याला. तर खूप छान लागते चव याच्याने. पाहू शकता तुम्ही, मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. आता इथे लाल मसाला घातलेला आहे. तोही मसाला दुकानातूनच आणलेला आहे. मसाले आपल्या टेस्टनुसार, चवीनुसार घालायचे आहेत. धना पावडर धना पावडर घातलेली आहे. आता सर्व मसाले मस्त तेलामध्ये तळल्या गेलेत, पाहू शकता तुम्ही. आता इथे गरम पाणी घातलेलं आहे. आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. जितकं लागेल तितकं पाणी घालायचं आहे आपल्याला. तिथे दहा बारा किलो असा तांदूळ आहे, त्याचप्रमाणे आपल्याला हा मसाले भात करायचा आहे. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान कलर आलेला आहे बघा मस्तपैकी, आणि मस्त तरंग पण आलेली आहे. आता इथं हळद घालून घेतली. हळदीने पण खूप छान कलर आपल्या मसाले भातला येणार आहे.
आता आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. चांगलं उकळलं बघा, चांगलं खळखळ उकळायला लागलेलं आहे मस्तपैकी. आता इथे जे उरलेला भाजीपाला होता तो घालून घेत आहोत. बघा, फ्लावर पहिले आपण वाटाणे घालून घेतले, बटाटा, टोमॅटो, सर्व काही बटाटा, टोमॅटो, फ्लावर सर्व असं स्वच्छ धुवून घातलेलं आहे. उरलेल्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत आपल्याला आता ह्याच्यात. आता तांदूळ धुवून घ्यायचा आहे. तर दहा बारा किलो तांदळाचा भात आहे हा masale bhat. आता तीन चार पाण्याने हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बघा, तांदूळ धुतल्या गेलेले आहेत. आता आपण या भात पाण्यामध्ये टाकून घेऊया, घालून घेऊया. सर्व तांदूळ घालून घेतलेले आहेत. आता इथे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व काही आता आपण घातलेलं आहे. बघा, मस्त तरंग आलेली आहे. तर आता झाकण ठेवायचं आहे. पाच मिनटं बारीक याच्यावर झाकण ठेवल्यानंतर एकदा पूर्ण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाणी आपल्याला थोडं कमी पडलं आहे म्हणून गरम पाणी वरून घातलेलं आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आता याच्यानंतर दोन तीन मिनटाकरता झाकण ठेवायचं आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. आता परत इथे दोन तीन मिनटं झाकण ठेवून झाल्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायचा आहे. आपला masale bhat झालेला आहे तयार, मस्तपैकी पाहू शकता तुम्ही. तर कसा वाटला masale bhat, गणपतीचा महाप्रसाद? तर या सर्वांनी खायला. चला तर मग बाय बाय मैत्रिणींनो.